आता ही जी आपली जर्नी आहे ती आता मी चाललो दापोलीवरून मुंबईला. तर दापोलीवरून Gaurishankar ट्रॅव्हल्स ही जी बस आहे ती बस मी पकडणार आहे आणि आता झालेत साडेनऊ, साडेनऊ वाजता ही बस दापोलीवरून सुटणार आहे. तर ह्या बसचे डिटेल्स आणि ही बस आतून आतून एकंदरीत किती आहे, किती वेळ घेते आणि जेवायला कुठे थांबते, या डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर दापोली to Mumbai स्लीपर बसच्या डिटेल्स तुम्हाला आता बघायला मिळेल.
तुला माहिती का, मी बनवलं आहे असं डुएबल नाही वाटत. खूप ट्राय केलं, तुला माहिती आहे का, बनवू शकतो आपण, पण त्याच्यातलं खूप प्रॅक्टिस लागणार करायला. पण आता डुएबल काय माहिती आहे का, बघ, त्याच्यामध्ये स्ट्रायकरवाले टूल्स आहेत, लाईक स्ट्रायकर लावून ते येतं ना, त्याच्या सॉफ्टवेअर टूल्स आहेत. आपल्याकडे टूल्स असते लावून करू शकतो, ते खूप टफ आहे.